नमस्कार, मी धनश्री. तर मी आज तुमच्यासाठी कोळंबी मसाला याची रेसिपी इथे घेऊन आलेली आहे. मस्त आपण सुकं आज आपण कांद्यावरती कशी करायची ते आपण पाहणार आहोत. तर आपण कृती बघून घेऊयात. तर इथे मी मस्त कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे साफ करून. आता आपण गॅसवरती एक पॅन ठेवला आहे, त्यात मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये आता बारीक चिरलेली लसूण टाकणार आणि ती लसूण एवढ्या चांगली परतून घ्यायची आहे गोल्डन होईपर्यंत व्यवस्थित. आता इथे लसूण आपली परतून झाली आहे, तर आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. कांदा पण आपल्याला चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा इथे गोल्डन होईपर्यंत. आता इथे आपला कांदा गोल्डन झालेला आहे, थोडा मऊ पडलेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये हळद, तिखट, तिखटाचं प्रमाण मी तुम्हाला इथे दिलेलं आहे, पण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात टाकू शकता. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे इथे. आता व्यवस्थित हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. हल्ली पाच मिनिटं इथे आपल्याला आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता इथे आपली पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ टाकणार आहे. हे आता आपण चिंचेचा कोळ टाकलेला आहे. इथे आपल्याला चांगला व्यवस्थित हे परतून घेऊया. परत दोन मिनिटं मी परतलंय. आता इथे बाजूला आपल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता इथे चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता हे तरी आपण व्यवस्थित मीठ टाकलंय म्हणून चांगलं इथे आपण मिक्स करून घेऊया. आता आपली जी आपण कोळंबी स्वच्छ हे करून घेतलेली ती आपण ह्याच्यामध्ये टाकणार. मी याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. आता आता आपल्याला व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मिक्स झालेलं आहे आपलं. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया. पाच मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर आता इथे आपली पाच मिनिटं झाली आहेत आणि आपली बऱ्यापैकी कोळंबी इथे शिजलेली आहे. आता आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार बारीक चिरलेली. मी इथे पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आणि पाणी इथे आपल्याला अजिबात टाकायचं नाही. आता आपण ह्यावरती परत पाच मिनिटं झाकण ठेवणार आहे. तर आता इथे आपली पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपली कोळंबी चांगली शिजली आहे आणि बाजूला मस्त असं तेल सुटलेलं आहे. याचा अर्थ आपली कोळंबी चांगली शिजलेली आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाणी इथे अजिबात आपल्याला टाकायचं नाहीये. आता इथे आपली कोळंबी तयार आहे. आता आपण ते सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर मी कोळंबी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली आहे. झटपट होणारा कोळंबी मसाला तुम्ही चपाती नाहीतर भाकरीबरोबर सर्व करू शकतात. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मग माझं चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तसंच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. तोपर्यंत बाय.